जोडली काय म्हणली घोडा नाही डबल घोडा नाही दोनदा तिथं जोडा म्हणलं हा हा जोडा हा जोडली आग ज्यात राष्ट्रीय अवघ्या तरी तानीत राहतील अवघ्या तरी करू புடலி தவிர தேவா ஜேஷர மாவலி தலராஜே புகார புகார काय करते त्याच्या भोग बसत बसते काय मला वाटत काहीतरी तू बाई आहे का मी काही जेवणाची पंगत उठवली ना श्लोक मांडलाय का आम्हाला वाटलं जेवायचा श्लोकच बोलला वा वाट तुला हे समजत नाही मला वाटायचं जेवणाचे श्लोक होते काय अगं तसं नाही माझी ओळख सांगतो ऐकून चांगलं लोक ओम ब्रह्म सो ब्रह्मजन्झ साक्ष शहाणी मीच सर्वात कार्य करती मीच सर्व फडाची मालकी मीच सर्वात गाढव माग वांदे सांग कानपाडून लावली मग ओम ब्रह्म सोम ब्रह्म अंत कळाला नाही विरोध पक्षा गौड हा ब्रह्म्याच्या बापाला माझा अंत नाही कळायला शिकतो बराबर आहे भाऊ पुढे सांगता येईल याच्या पुढं भटर नारायण नट्टनार्ट उचल शिक्षा गा गौ आता माझी ओळख पटत आली तुला हा आली तरी पण काय माझा घोडा बघितला नाही काय म्हणला माझा बसैता घोडा बघितला अगं तुझा घोडा काल पाहिला होता. घोडा उखड्यावर चरत होतो. तो माझा घोडा नाही. मग घोड्याचा मालक मालक बर. सांग तुझा घोडा कसा? माझ्या घोड्याचे उपमा सांगताय. हा. अगं माझ्या घोड्याचा वा वा पसरला आकाशामध्ये नऊ लक्ष मध्ये सगळं माझ्या हुकमाशिवाय नाही बराबर आहे म्हणजे तुझ्या डाकात शेवट तर सांगता येईल हा सांग मन्य पट्टेबा पुरा आणि शायराला आपली एक शशी विनंती आहे काय मने पठे बापुरा वा कविना वा जेव्हा कवी ना कवी तू साक्ष oh. <laughs> साक्ष पटली वधी मालकीन कोण आहे तुमच्या मेळ्याची मालकीन कोण आहे राधा राधा राधेला सांग त्या गुकळामधला भाऊ श्री कृष्ण आलाय हा आणि माझी भक्ती केल्याशिवाय केला जाऊन देणार असं का भक्ती जर तुम्हाला जर तुमच्या पोटाची भरायची असेल तुमचा असेल बर माझी भक्ती करावं हो लागेल बर बाबा कर माती उकरून बस उकरून बसव नाही नीट बस नीट बस राधा राधा ते आले ते म्हणते मी आलो राधाला सांगतात ते आले भगवान